आज एक फेब्रुवारीला maharashtra kesri गटातील गादी विभागात शिवराज राक्षे आणि सुदर्शन कोतकर ही कुस्ती आहे आणि पृथ्वीराज मोहोळ आणि धनाजी कोळी ही कुस्ती आहे. त्यानंतर अजून दोन कुस्ती आहेत, म्हणजे त्या म्हणजे सतपाल शिंदे आणि सतीश मुडे, सागर खरात आणि चेतन पराळे ही कुस्ती आहे. पण ह्या दोन्ही कुस्त्यानंतर मला वाटते की पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ही कुस्ती येण्याची शक्यता आहे, कारण आज दोन राऊंड घेणार आहेत. त्यामुळे मला वाटते की ही कुस्ती येईल आणि यातला एक पैलवान त्या विभागातल्या म्हणजे गादी विभागातल्या फायनलपर्यंत पोहोचेल आणि मग उद्या गादी विभागातली फायनलची कुस्ती आपल्याला बघायला भेटेल. पण माती विभागात महेंद्र गायकवाड, संदीप मोटे ही कुस्ती आहे आणि त्यानंतर आपल्याला बघायला भेटेल की वेताळ शेळके आणि प्रकाश बनकर ही अत्यंत महत्त्वाची कुस्ती आलेली आहे आणि ही कुस्तीतला विजेता मला वाटते माती विभागाच्या फायनलला जाऊ शकतो आणि सोबत महेंद्र गायकवाड प्रबळ दावेदार आहे. आणि त्यानंतर आपण फायनलची कुस्ती बघणारच आहे आज विभागातली, किंवा सॉरी उद्या आज सेमीफायनल असणार आहे. त्यानंतर दोन कुस्ती आहेत अजून, सुहास गोडगे आणि आकाश रानवडे, साकेत यादव आणि विक्रम भोसले अशा दोन कुस्ती आहेत. सुहास गोड गोडगे हे देखील पैलवान चांगले आहेत आणि बघूया ह्या दोन कुस्त्यानंतर मग maharashtra kesri गटातील निकाल काय येतोय आणि उद्या आपल्याला फाय सेमी प्रत्येक गटातील फायनल आणि महाराष्ट्र केसरीची कुस्ती बघायला भेटेल. तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र केसरीच्या पूर्ण माहितीसाठी आजच आपलं चॅनलला जॉईन करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. सायंकाळी तुम्हाला कुस्त्या बघायला भेटतील. ही कुस्ती शंभर टक्के बघायला भेटणार आहे आपल्याला, शक्यता आहेच. तर ह्या महाकाय कुस्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकू शकते ही कुस्ती, हे देखील कमेंट करा. आणि एकतर्फी जिंकणार का एकमेकाला झुंज देणार असं तुम्हाला वाटतंय? तर बऱ्याच जणांचं मत आहे की शिवराज एकतर्फी कुस्ती जिंकल, पण मला वाटतंय नाही. यंदा पृथ्वीराज मोहोळनं पण मॅट विभागातून तयारी तशी केलेली आहे. तर बघूया आज संध्याकाळी ही कुस्ती आपल्याला नक्की बघायला भेटेल. धन्यवाद.